जिल्हाभरामध्ये एकशे छत्तीस उमेदवारांना अनामत रक्कम वाचवण्यापुरती मिळाली नाहीत मते. आष्ट्यात पतीपत्नीला प्रत्येकी बत्तीस मते, पंधरा उमेदवारांची अनामत जप्त. शिराळा नगरपंचायतीच्या निवडणुकीत तब्बल सतरा उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली आहे. अटीतटीच्या राजकीय संघर्षात त्यांचा सपशेल पराभव झालेला आहे. नगराध्यक्षपदाच्या सहा उमेदवारांना तर नगरसेवक पदाच्या अकरा उमेदवारांना अनामत रक्कम जप्तीच्या नामुष्कीला सामोरं जावं लागलं. आटपाडी नगरपंचायतीच्या पहिल्याच निवडणुकीत जोरदार स्पर्धा रंगली. नगराध्यक्षपदाच्या रिंगणात असलेल्या एका उमेदवाराला अनामत गमवावी लागली. नगरसेवक पदाच्या शर्यतीत पंधरा उमेदवारांची अनामत जप्त झाली. उरुण इस्लामपूर नगर परिषदेच्या निवडणुकीत मात्र अडतीस जणांना अनामत वाचवण्यापुरतीही मते मिळवता आली नाहीत. नगराध्यक्षपदासाठी सहा आणि पंधरा प्रभागातील तीस जागांसाठी चौऱ्याण्णव अशा एकूण शंभर उमेदवारांनी निवडणुकीत आपले नशीब आजमावले. त्यापैकी नगराध्यक्षपदासाठी लढलेल्या चौघांना आणि नगरसेवक पदाच्या चौतीस अशा एकूण अडतीस जणांना अनामत वाचवता आली नसल्याचं निकालातून स्पष्ट झालेलं आहे. तासगाव पालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी पाच तर नगरसेवक पदाच्या चोवीस जागांसाठी अठ्ठ्याऐंशी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. यातील नगराध्यक्ष पदाच्या तिघांना अनामत वाचवता आली नाही. नगरसेवक पदाच्या तब्बल चाळीस उमेदवारांची अनामत जप्त झाली. पलूसमध्ये नगराध्यक्ष पदाच्या तिघांना, नगरसेवक पदाच्या सात जणांना अनामत वाचवण्यापुरतीही मते मिळाली नाहीत. विट्यात नगराध्यक्ष पदाच्या एकाची आणि नगरसेवक पदाच्या दहा जणांची अनामत जप्त झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.